भरपूर चालणं झालेलं आहे आज. जोपर्यंत उजेड होता तोपर्यंत आम्ही बाहेर फिरलेलो आहे. वेगसचं डाऊनटाऊन पालथं घातलेलं आहे आणि आता वेगस आहे नाईट लाईफसाठी जास्त फेमस, त्यामुळे ती बघायला आपण बाहेर पडणार आहोत. हा एक्सपिरियन्स इथं घ्यायचा असं ठरवलं होतं आणि दुपारीच आम्ही लिमो बुक केलेली होती, त्यामुळे आमची लिमोझिन आता इथं आलेली आहे. 8चं टायमिंग आम्ही सांगितलेलं होतं, रात्रीचे 8 वाजलेले आहेत. या ज्या ड्रायव्हर आहेत तर त्या माझ्या आईच्या वयाच्या आहेत आणि त्या आम्हाला रात्री वेगस फिरवणार आहेत. तर काही ठिकाणं बघूयात आपण रात्रीची. ही जी कार आहे ती आतून दाखवते तर अशी दिसते ही कार. या लाईटसुद्धा चेंज होत आहेत आणि खूपच मस्त आहे. याच्या सीट्स वगैरे ज्या आहेत ना काउचेससारख्या, खूप छान आहे ही कार आतून. वेगसमधलं हे जे स्फिअर आहे तर हा सुद्धा एक म्हणजे बघण्यासारखीच ही गोष्ट आहे. इथं आतमध्ये शोज असतात आणि कितीतरी मॉडर्न टेक्नॉलॉजी वापरून, कितीतरी मॅथ्स इक्वेशन आणि सायन्स लॉज वगैरे वापरून तयार केलेली ही अशी गोष्ट आहे. पण आता हे आम्हाला पुढच्या ट्रिपमध्ये बघायला लागणार आहे.
We are the best partner in the world.
या रस्त्यावरून सकाळी सुद्धा फिरलोय, पण आत्ता असं वाटतं हे काहीतरी वेगळंच जग आहे. एवढं सुंदर लाइटिंग आहे ना सगळीकडे. रात्रीच्या वेळची ही सगळी अशी गर्दी दिसतीये वेगसच्या रस्त्यावर. नाईट लाईफसाठी तर फेमस आहेच, कसिनोजसाठी हे खूप फेमस आहे, त्यानंतर शॉपिंगसाठी फेमस आहे, म्हणून तर बॅचलर्सचं आवडतं ठिकाण आहे वेगस.
Hey,
Eiffel tower बघितला आम्ही.
हो, हे बघ ना.
रात्री लयच भारी दिसतोय रे. आयफेल टावर बघितला आम्ही.
हा आमच्या सगळ्यांसाठीच लिमोझिनचा पहिला अनुभव आहे, त्यामुळे आत इथं बसून जेवढं छान वाटतंय तेवढंच हे सगळं बाहेर बघायला सुद्धा खूप छान वाटतंय. आता इथं आम्ही उतरतोय कारण आपल्याला फाउंटन शो बघायचा आहे. तुम्हाला तो दुबईचा फाउंटन शो माहिती असेल आणि आपल्याकडे सुद्धा आजकाल अनेक ठिकाणी असतात. तर तशा प्रकारचा छोटासा एक फाउंटन शो इथे आहे. आम्ही पोहोचलो आणि जस्ट तो शो लगेचच सुरू झालाय, पण जो म्युझिकचा आवाज आहे तर तो नीट येत नाहीये, माणसांचा गोंगाट आहे आसपास, त्यामुळं इथं आत्ता बघताना तो आवाज येतोय पण रेकॉर्डिंग करताना व्यवस्थित येत नाहीये. पण ते खूपच कॉर्डिनेशन छान आहे आणि मी म्हटलं तसं अशा प्रकारचे शोज तुम्ही आपल्याकडे सुद्धा नक्कीच बघितले असतील. आबा बागुल उद्यानात पुण्याच्या आम्ही नेहमी हा शो बघायचो अशा टाईपचा, पण तो थोडासा वेगळा होता. हेही बघताना खरंच खूप छान वाटतंय.
चला सगळे या. Colour changing.
फाउंटन शो बघून झाल्यानंतर पुन्हा एका ठिकाणी आता आपण उतरलोय. इथं आहे तो बोर्ड लास वेगस लिहिलेला, जिथं पर्यटक येतात आणि या बोर्डसोबत एक फोटो काढतात. फार मोठा नाहीये हा बोर्ड आणि 1959चा आहे असं इथं माहिती लिहिलेली आहे. आकाराने वगैरे फार मोठा नाहीये, पण तो फेमस आहे एवढं खरं. त्यामुळं ही एवढी लाईन लागलेली आहे तिथं फक्त एक फोटो घेण्यासाठी. फ्रीज मॅग्नेट घेतलेलं आहे आपण सकाळीच, याच आकाराचं सेम असंच लिहिलेलं सगळं.
केवढी मोठी आहे ना ही. कसली खतरनाक आहे यार ही. हो ना.
आत्ता आपण उतरलोय ते म्हणजे वेगसची आयकॉनिक स्ट्रीट फ्रीमॉन्ट स्ट्रीटला आणि आता ती फिरूया. हा एंट्रन्स आहे या स्ट्रीटचा आणि तुमच्या लक्षात आलंच असेल की काय म्हणजे काय विषय आहे या स्ट्रीटचा आणि का फेमस आहे इतकी. तर इथं इतकी गोष्टी सुरू असतात, म्हणजे अगणित लाईव्ह शोज तर सुरू असतातच, पण बार्स आहेत आणि त्यानंतर झिपलायनिंगवर सुरू आहे, त्यानंतर कसिनोजचं हब आहे हे, त्यानंतर वर LED screen आहे, पूर्ण कव्हर केलेली आहे या रस्त्याला. पेडेस्ट्रियन मॉल म्हणू शकतो आपण या अख्ख्या रस्त्याला. खूप लाईव्हलीनेस आहे इथं सगळीकडं. पण एक गोष्ट ही सुद्धा खरी आहे की सिगरेटचा धूर आणि गांजाचा वास अशा सगळ्या गोष्टीसुद्धा आहेत आणि त्याचा त्रास होतो एका पॉइंटला. म्हणजे अर्थातच तुम्ही या सगळ्यात रस न घेणारे असाल तर तुम्हाला तो त्रास जास्त होतो. पण तुम्ही बॅचलर असाल, या सगळ्या गोष्टी एन्जॉय करत असाल तर मात्र तुम्ही वेगस नक्कीच एन्जॉय करू शकता. फॅमिलीसोबत या स्ट्रीटवर करण्यासारख्या काही ॲक्टिव्हिटीज फार आहेत असं मला वाटत नाही. पण हां, तुम्ही जर अगदीच वेगळ्या विचारांचे असाल आणि या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायला आवडत असेल तर मात्र तुम्ही नक्की ही स्ट्रीट एन्जॉय करू शकता.
पण मला असं वाटतं की मित्रांसोबत येणं किंवा मैत्रिणींचा ग्रुप येणं आणि अशी ठिकाणं एक्सप्लोअर करणं वेगळं आणि फॅमिलीसोबत एक वेगळा एक्सपिरियन्स असतो, हे मात्र तेवढंच खरं आहे. मला असं नाही वाटत की हे फक्त तरुणांसाठी, उलट इथं म्हातारी माणसं जास्त दिसतात. आयुष्यात एक स्थैर्य आलेलं असतं, फार जबाबदाऱ्या नसतात, हातात वेळ आणि पैसा दोन्हीसुद्धा असतो. त्यामुळे आजी आजोबा एवढे भारी इथं नाचतायत, त्यांच्याकडे बघून असं वाटतंय की मनमुराद आनंद लुटतायत, खुश आहेत सगळे. हा सगळा जो परिसर आहे, सगळा सगळा जो रस्ता आहे, तर तो रस्ता वाटतच नाहीये. याचं कारण म्हणजे वरून सगळं ते LED स्क्रीननी झाकलेलं आहे ना, त्यामुळं असं वाटतंय की हे इंडोर कुठलं तरी ठिकाण आहे की जिथं सगळे रेस्टॉरंट्स आहेत, शॉपिंग सेंटर्स आहेत आणि सगळ्या गोष्टी मिळण्याचे असे छोटे-छोटे स्टॉल्स आहेत. एखाद्या मॉलसारखं वाटतंय सगळं, म्हणून तर त्याला पेडेस्ट्रियन मॉल असंच म्हटलेलं आहे.
काय पुढे?
तरी मी मगासपासून बघत होते की इथं पोलीस कसे दिसत नाहीयेत, पण ते इथून बाहेर पडताना दिसलेले आहेत. कारण माणसं नशेत आहेत सगळे, असे सातव्या आसमान परत. त्यामुळं पोलिसांचं इथं असणं गरजेचं आहे, कारण काही गोष्टी घडू शकतात, अनुचित प्रकार घडू शकतात. त्यामुळं पोलिसांना हस्तक्षेप करावा लागणार. आणि या पोरींची सर्कस अजून सुरू आहे. बराच मोठा शो दिसतोय हा. जिथून आपण एंट्री केली होती त्याच ठिकाणी आता आम्ही आलेलो आहे आणि आता इथून बाहेर पडायचं आहे. मुलं झोपेला आलेली आहेत. खरं तर एक एक झोपा त्यांच्या झालेल्या आहेत. आता थेट हॉटेलमध्ये जायचं आहे आणि आराम करायचा आहे. हा आहे आपला निघण्याचा दिवस, पण फ्लाईट आहे उशिरा, दुपारी एअरपोर्टवर पोहोचायचं आहे आणि तोपर्यंत एक गोष्ट सहज बघून होऊ शकते. त्यामुळे जाता जाता फ्लेमिंगोमध्ये आलोय. फ्लेमिंगो हे वेगसमधलंच एक हॉटेल आहे आणि इथं गार्डन आहे एक, तर ते म्हटलं गार्डन बघूयात आणि वेगसमध्ये आलोय आणि कसिनो बघितलं नाही असं होणार नाही, त्यामुळे या दोन्ही गोष्टी करूयात म्हणून आम्ही खरं तर इथं आलोय आणि वेळ तर आहेच आपल्याकडे भरपूर, त्यामुळं तर हे गार्डन थोडंसं आता फिरून बघूयात. फ्लेमिंगो मला असं वाटलेलं इथं खरे आहेत की काही, पण नाही, हे सगळे पुतळे आहेत फ्लेमिंगोजचे, हरकत नाही. पण इथं त्यांनी जी बाग तयार केलेली आहे ती खूप छान आहे, कारण सगळी कलरफुल फुलं आहेत आणि अजून मिनेसोटामध्ये मात्र एवढी फुलं आणि हे सगळं बाहेर बघायला मिळत नाहीये, त्यामुळे खरं तर इथं खूप छान वाटतंय.
पक्ष्यांचा ना, मासे तिथं मोठे.
बाहेरचं गार्डन बघून आता आत आलोय आणि आत या हॉटेलमध्ये आहे कसिनो. तर इथे सुद्धा जस्ट ट्राय करायचा आहे गेम एक. वर्षा आधी खेळतीये, वर्षा आणि मोहन, आणि त्याच्यानंतर मी खेळेन, पण आम्ही दुसरीकडे खेळू दुसऱ्या मशीनवर.
सोडून दे. काय आता त्यांचे हे हे असतात की.
खरं तर आमच्यातल्या कोणालाच काही जास्त कळत सुद्धा नाही आहे गॅम्बलिंगमधलं वगैरे, पण तरी पण असं वाटतं की वेगसमध्ये आलं तर काहीतरी एक तरी आपलं ट्राय गंमत म्हणून करावं, म्हणून मी इथं बसली आहे. मलाही काही कळत नाही. आवीला थोडंफार माहिती आहे. तुम्हाला आठवत असेल आपण मिस्टिक लेकला गेलो होतो, मिस्टिक लेक कसिनोला, आणि त्याचा एक स्वतंत्र व्हिडिओ मी केलेला होता की कसे असतात तिथले कसिनोज वगैरे. त्यामुळं आवीला थोडंफार तरी यातलं माहिती आहे, पण मला काहीच कळत नाही. तो मला जे सांगतोय आता हे हे बटन दाब, ते बटन दाब, तर ते मी करतीये तो सांगतोय तसं. आणि मला 100% खात्री आहे काय मला याच्यात पैसे बिसे मिळणार नाही आहेत, पण मी काही फार पैसे जाऊसुद्धा देणार नाही आहे. लगेच गेम थांबवणार आहे. आता थोड्या वेळानंतर इथून बाहेर पडणार आहोत. आधी जेवायचं आहे कुठेतरी आणि जेवण झाल्यानंतर मग एअरपोर्टला जाणार आहोत. आपली ही ट्रिप इथं संपलेली आहे. पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. बाय.